श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. माझ्या प्रिय भक्ता, मी तुला आज एका मोठ्या आनंदाबद्दल सांगणार आहे. हे ऐकल्यानंतर तुला समजेल की तुझ्या आयुष्यात खरोखरच देवांनी आनंद ठेवलेला आहे आणि तुझ्या मार्गात सर्वात मोठे यश, सर्वात मोठे ध्येय तुझे जे आहे त्यात तुला मिळणार आहे. मी आज सांगत असणाऱ्या प्रत्येक गोष्टींकडे शांत मनाने लक्ष दे. सर्वप्रथम तुझ्या मनात असणारी नकारात्मक ऊर्जा प्रत्यक्ष दूर कर की हा ऑनलाईनवर आलेला माझा देवी स्वरूपी संदेश खोटा संदेश आहे असे जर तुझ्या मनात तुला वाटू लागत असेल तर तू निश्चित स्वरूपात हा संदेश दुर्लक्ष करू शकतो. होय, हा माझा संदेश त्याच प्रेमळ भक्तांसाठी आहे जे शांत मनाने माझी भक्ती करतात, निस्वार्थ मनाने माझे नामस्मरण करतात. जे स्वार्थासाठी माझी भक्ती करतात त्यांना त्यांच्यासाठी माझ्या दरबारामध्ये अजिबात प्रवेश नाही. होय माझ्या प्रिय भक्ता, तू काळजी करू नको. मला माहिती आहे की तू माझा खरोखर भक्त आहेस जो प्रत्यक्ष निस्वार्थ मनाने माझी भक्ती करतो. आज तुला जितका वेळ तुझ्याकडे शिल्लक आहे तितका वेळ आज तुझा मला दे. मित्रांनो, असेच देवांचे प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा व संदेशाला लाईक करून प्रत्येक भक्तांकडे शेअर करा व कमेंट करा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. होय, आता मी तुला सर्वप्रथम सांगितलेली गोष्ट की एक सर्वात मोठे आनंद तुझ्या जीवनात प्रवेश करणार आहे. होय, आता तुझ्यासोबत सर्व काही चांगलं घडणार आहे. एक आनंद जो सर्व दुःखे तुझे घेऊन जाईल. त्यानंतर तुझ्या आयुष्यात खूप चढ उतार प्रत्यक्ष येतात, खूप आनंदही तुला मिळतो. कारण प्रत्येक माणसाला कोठे ना कोठे दुःखाला नक्की सामोरे जावे लागते. हे प्रत्यक्ष जीवनात भरपूर खरे आहे. कारण कितीही धन असणारा माणूस त्याला कोठे ना कोठे दुःखांचा सामना करावा लागतो. मात्र मी तुला एक गोष्ट सांगतो, ज्यांकडे भरपूर धन मी दिलेले आहे मात्र त्यांचे शरीर, त्यांचे आरोग्य अजिबात चांगले नाही. त्यांच्या जीवनात प्रत्यक्ष सर्वात मोठे दुःख आहे. लक्षात ठेव, आरोग्य नीट असेल तर सर्व काही एकदम चांगले आहे असे समज. त्यामुळे हाव बाळगू नको. मी जे काही तुला दिले आहे त्यात आनंदी अस आणि आयुष्यात पुढे चालत राहा. लक्षात ठेव, मी माझ्या भक्तांना कधीही उपाशी मारत नाही, फक्त काही काही वेळा त्यांची परीक्षा घेतो. मात्र आता तुला काळजी करण्याची गरज नाही. तुझ्या आयुष्यात असे चमत्कार घडतील जे चमत्कार पाहताच तू आश्चर्यात पडशील आणि तुला तुझ्या आयुष्यात आता दुःखांना सामोरे देखील जावं लागेल. कारण माझ्या प्रेमळ भक्ता, तुला कोणत्याही कारणाने दुःख झाल्याशिवाय तुला आनंदाची किंमत होणार नाही. जसे तुला झाडाची सावली मिळते, कडक उन्हात आनंद अनुभवता तुला येत नाही. होय, झाडाची सावली मिळाली असती तर तुझी काय अवस्था झाली असती? तू उन्हात असता आणि जेव्हा तुला सावलीचा आनंद मिळतो तेव्हा तू धीर धरू शकतो. तुझ्या आयुष्यातही अशा समस्या आहेत, कधी काही समस्यांना सामोरे तुला आता धीर धरून जावे लागेल. तुला समजले पाहिजे की तू तुझ्या आयुष्यातील एक खूप मोठा टप्पा लवकरच पार करणार आहेस. असा टप्पा ज्यावर मात करण्यासाठी तू बराच काळ विचार करत होता. कारण बहुतेक समस्या याच मार्गाने उद्भवतात. ज्याप्रमाणे पाऊस सुरू होण्याच्या काही वेळापूर्वी प्रचंड उष्णता असते आणि काही वेळाने अगदी थंडगार पाऊस सुरू होतो, त्याचप्रमाणे जीवनात काही मोठे बदल घडतात आणि त्याचसोबतच काहीतरी चांगले घडते. लक्षात ठेव, मी तुला याच निसर्गाच्या द्वारे प्रत्येक माणसाला सांगितले आहे की आयुष्यात आनंदाचा अनुभव घेण्यासाठी प्रचंड जास्त दुःखांना सामोरे जावे लागते. तुम्हाला आयुष्यात हसण्यासाठी जास्त रडावे लागेल. त्यामुळे थांब, रडू नको. आता आनंद तुझ्या जीवनात आहे यावरती विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. सांगण्याचा तात्पर्य मी तुला सांगतोय, जितके जास्त तुझ्या आयुष्यात मी दुःख आणलेले आहे त्यापेक्षा दुप्पट आनंद मी तुझ्या जीवनात निश्चित स्वरूपात आणेल. मात्र लक्षात ठेव, काही काही व्यक्तींच्या जीवनात आनंद दुःख जे आलेले असतात ते त्यांच्या वाईट कर्माने आलेले असतात आणि मी त्यांना थांबवू शकत नाही, कारण शेवटी ते त्यांचे कर्म आहे. हो, आता तुला प्रत्यक्ष सर्व काही प्राप्त होईल. तुझ्या जीवनात काही सर्वात मोठे बदल घडतील आणि त्यासोबतच काहीतरी चांगले घडेल. तुला आणखी एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, जर तुला आयुष्यात काही समस्या येत असतील आणि तू प्रार्थना करताना माझ्यासमोर काही बोलला तर तू हे कधीही विसरू नको की मी आहे, मी तुझे ऐकत आहे, मी तुझे पूर्णत्व ऐकतो सर्व काही. आणि ते आधीच माहिती मला असतं की तू मला काय सांगणार असतो, कारण तुझ्या आयुष्यात जे काही घडते त्यामागे एक अद्भुत कारण असते आणि त्या कारणाशिवाय तुला त्रास होतो, कारण तुला पुढचा काळ दिसत नाही आणि तुला पुढचा काळ कळतही नाही. तुझ्या आयुष्यात काय घडणार आहे तू फक्त वर्तमान पाहता, जे त्यावेळी तुझ्यासोबत चालू आहे. मात्र येणाऱ्या भविष्यात तुझ्यासाठी मी कोणते कोणते प्रत्यक्ष आनंद राखून ठेवले आहे ते तुला अजून माहिती नाही. ते माहिती करून घेण्यासाठी तुला आजचा संदेश पाहावा लागेल. होय माझ्या प्रिय भक्ता, चिडू नको. आयुष्यात दुःख आहे म्हणून रडू नको. अजिबात रडल्याने काहीही प्राप्त होणार नाही. धैर्याने पुढे चल. तुझे मन विचलित होऊ देऊ नको. तू चुकीचे पावले प्रत्यक्ष अडचणीच्या वेळी उचलू शकतो. अशा प्रकारे नकारात्मक मन, नकारात्मक विचार तुझ्या मनात आणू नको. तुझ्या मेंदूला सांगत चल की तुझ्या पाठीशी मी आहे आणि तुझ्या आयुष्यात सर्व गोष्टी चांगल्या घडणार आहेत. सर्वप्रथम मी तुला एक सर्वश्रेष्ठ गोष्ट सांगतो की नकारात्मक लोकांपासून खूप लांब राहा, कारण नकारात्मक जे व्यक्ती असतात ते स्वतःचेही जीवन प्रत्यक्ष दुःखी करतात आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या प्रत्यक्ष व्यक्तींचेही जीवन प्रत्यक्ष दुःखी करतात. कारण प्रत्येक वस्तूची, प्रत्येक व्यक्तीची सावली इथे तिथे नाही तर त्याच्या साईडला, त्याच्या बाजूलाच पडत असते. त्यामुळे थांब, नकारात्मकतापासून पूर्णत्व दूर राहा आणि सकारात्मक गोष्टींचा विचार करत चल. प्रिय भक्ता, तुला हे मानवी जीवन मिळाले आहे तर मोकळेपणाने जग, कोणाचीही साथ न घेता, कोणाच्याही भीतीशिवाय हे आयुष्य जग. हे आयुष्य कधी संपेल हे कोणालाच माहीत नाही, फक्त माझ्याशिवाय. पण आत्तापासून तू सतत भविष्याची काळजी करत आहेस. हे होऊ शकते, असे होऊ शकते, मला हे मिळू शकते, मला ते मिळू शकते, अशा या सर्व भावना तुझ्या जीवनात अखंडपणे चालू ठेव आणि विचार कर की तुझ्याकडे जे काही आहे ते अजिबात कमी नाही. मी तुला जे काही दिले आहे ते सर्वात जास्त दिले आहे. त्यामुळे आभार मान. देवळात गेल्यानंतर फक्त देवळात प्रत्यक्ष काहीतरी मागण्यासाठी जायचे नसते, तर मंदिरात प्रत्यक्ष देव तुम्ही मला खूप काही दिला असं म्हणून जायचे असते. हो माझ्या प्रिय भक्ता, काळजी करू नको. जशी परिस्थिती आहे तसं जग. मी आहे जे तुझ्या पाठीशी आहे. लक्षात ठेव, या सर्व ब्रह्मांडाला मी काही दिवसात बनवलेले आहे, तर तुझा काही क्षणात परिस्थिती बदलण्यासाठी माझ्यासाठी फार मोठी गोष्ट नाही. फक्त त्यासाठी तुला मेहनत करावी लागेल, संघर्ष करावे लागेल, दुःखांना सामोरे जावे लागेल आणि प्रत्येक अडचणींचा धैर्याने सामना करावा लागेल. तुझ्यातील एक देवी शक्ती आता लवकरच जागृत होईल, जेव्हा तू नरकाच्या दाराकडे चालत असशील आणि तरीही तू तुझ्या जीवनात या गोष्टीसाठी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. त्याबद्दल कृतज्ञता बाळग. तुझ्यात शक्ती आहे ज्यामुळे तू नरकाच्या दाराकडे चालत आहेस. तू कोठेही चालू शकतो, पण तुझ्याकडे जे काही आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त तू केली पाहिजे. तुझ्या आयुष्यात इतकं काही प्रत्यक्ष येईल की तू ते हाताळू शकणार नाही. माझ्या प्रिय भक्ता, हा या जीवनाचा आधार आहे हे तुला आढळले. माझे आशीर्वाद सदैव तुझ्या आणि तुझ्या पाठीशी आहे. तू तुझ्या आरोग्य तुझे बरे व्हावे हा आशीर्वाद मी तुला प्रदान करतो. माझ्या प्रिय बाळा, आज जर तुला माझ्याकडून हा संदेश मिळाला असेल तर तू नक्कीच खूप भाग्यवान आहेस, कारण असाच एक आनंद जो मी तुझ्यासाठी प्रत्यक्ष वाचवला होता तो मी तुला आता देत आहे. हे मी तुला आज सांगणार आहे, कारण आज मी खूप आनंदी आहे आणि मी का आनंदी आहे ते मी तुला सविस्तरपणे सांगेल, कारण माझ्या आनंदाच्या मागे तूच एक मौल्यवान कारण आहे ज्याच्यामुळे मी आज आनंदी झालेलो आहे. हो माझ्या प्रिय भक्ता, तू माझा हा संदेश शांत मनाने इतका वेळ देऊन ऐकलेला आहेस, याच कारणाने मी आनंदी झालेलो आहे. मला वाटतं आज तू थोडा वेळ काढला असशील, त्याचमुळे तुला या गोष्टी ऐकायला मिळाल्या. प्रिय भक्ता, मी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचे परिपूर्णपणे पालन कर आणि तुझ्या जीवनात यशाचे शिखर काही क्षणात, काही मिनिटात प्राप्त कर. माझा संदेश पूर्णपणे समजून घे. मी तुझ्यासाठी हा संदेश जतन केला आहे. तुझ्यासाठी आनंद, तुझ्यासाठी सकारात्मक ऊर्जा मी जतन केलेली आहे. हो, फक्त तुझ्यासाठीच. त्यामुळे थांब, स्वतःला कमी समजू नको. माझ्या प्रिय भक्ता, तुझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक अडचणी, प्रत्येक दुःखे मी स्वतः दूर करेल. फक्त तुला शक्तीवरती माझ्या विश्वास ठेवण्याची गरज आहे. कितीही मोठे दुःख, कितीही मोठे संकटे आली तरीही माझी शक्ती तुझ्या पाठीशी असणारच, यावरती विश्वास ठेव. तू जे काही केले आहेस ते मला ठाऊक आहे. ते तू यापुढे करताना मागे प्रत्येक मागे पुढे पाहिलेला नाही, कारण तुला माझ्यावरती विश्वास होता की माझा देव माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे मी माझ्या आयुष्यात कोणत्याही पद्धतीने मागे हटू शकणार नाही. हाच तुझा विश्वास मला आवडलेला आहे आणि आता मी तुला सर्वात चांगली गोष्ट मिळवून देणार आहे. होय, विश्वासाने संदेश ऐकून बघ, नक्कीच भाग्यवान ठरशील. माझ्या प्रेमळ भक्ता, तू प्रत्यक्ष दडपून बसलेला आहेस. मला माहिती आहे तू प्रेमाच्या रूपात या ऊर्जेत सक्षम झाला तर तू चटकन टोकाच्या प्रवासाच्या टप्प्यावर पोहोचशील. प्रेरणेचा वर्षाव आता तुझ्यावर देव करतील. आता तुमच्या शत्रूंच्या रडण्याचे क्षण जवळ आलेले आहे. ज्यांनी तुम्हाला दुःख दिले, ज्यांनी तुम्हाला अपमानित करण्याचा आटोआट प्रयत्न केला, आता त्यांच्या कर्माचा हिशोब त्यांना लवकरच मिळणार आहे. ज्यांनी तुमच्या विरुद्ध अनेक कारस्थान रचली आहेत, आता त्यांना तेच कारस्थान त्यांचे त्यांच्यावर उलटणार आहेत. त्यांनी तुम्हाला नष्ट करण्याचे अटूट प्रयत्न केले असतील, मात्र त्यांना माहिती नाही की तुमच्या पाठीशी कोणती देवी शक्ती आहे. हो, मी आहे तुझ्या पाठीशी, घाबरू नको. विनाशाच्या अशा आंबट ठिकाणी जेथे तुझ्या आयुष्यात फक्त गडद आणि दुःख क्षण आहे, त्या क्षणी आता तुला त्याचा विचार करणे थांबवावा लागेल. हो, खूप आनंद तू पाहणार आहेस. आता तू माझ्यावर विश्वास ठेवण्याची तुला गरज आहे. जर काही नुकसान झाले तर मी त्याला कधीही प्रत्यक्ष माफ करेल. प्रिय भक्ता, तुझे नुकसान झाले असेल तर मी तुझ्या शत्रूंना माफ करणार नाही. तू काळजी करू नको, माझी देवी स्वरूपी शक्ती तुझ्या नेहमी सोबत आहे आणि येणाऱ्या काही काळात अशा प्रकारे तुझे जीवन आनंदी होईल ज्या प्रकारे तू याचा कधीही विचार केलेला नसशील. हो, तुझ्या जीवनात प्रचंड जास्त आनंद येणार आहे. तू आता प्रत्यक्ष देवांचा सन्मान करायला पाहिजे, कारण देव तुझ्या प्रत्येक वेळी पाठीशी उभे असतात. प्रिय भक्ता, तुझ्या मागे कोण काय बोलते हे प्रत्यक्ष यावर लक्ष देऊ नको, कारण कोण काहीही बोलले तर तू यापासून विचलित होऊ नको. तुला तुझे ध्येय गाठायचे आहे तोपर्यंत तुला प्रत्येक अटूट प्रत्यक्ष जास्त संकटांचा सामना करावा लागेल हे तू विसरून जाऊ नको. तुझी प्रत्यक्ष भूमिका आता एकच आहे, ते म्हणजे सर्वात मोठे ध्येय गाठणे आणि ते ध्येय लवकरच आता तुला प्राप्त होणार आहे. थांब, काळजी करणं थांबव आणि माझी शक्ती तुझ्या पाठीशी आहे यावरती अटूट विश्वास ठेव. होय माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक अडचणी, प्रत्येक दुःखे मी दूर करेल आणि तुला अशा आयुष्य तुला प्रदान करेल, जे आयुष्य तुला प्रचंड जास्त सुख, आराम आणि चांगले आरोग्य देईल. हे क्षण लवकरच आता तुझ्या आयुष्यात येतील. फक्त आतुरतेने वाट आणि प्रत्यक्ष अतूट मेहनत आणि निस्वार्थ विश्वासाने भक्ती कर. माझ्या प्रेमळ भक्ता, काळजी करू नको. कोणत्याही संकटात असशील तर तुझी ती सर्व संकटे मी स्वतःहून दूर करेल. फक्त एकदा म्हण, श्री संत सद्गुरू बाळूमामा.